नमस्कार मित्रांनो, बघू शकता आज जिजामाता डेअरी फार्मवरती खरेदी विक्री झाली आणि एकदम मोठ्या मापात खरेदी विक्री झाली. अं, म्हशी आणि गायींची खरेदी विक्री झाली. तर आपण शकील भाईशी जाणून घेऊ कसा झाला नेमका सौदा. नमस्कार शकील भाई.
नमस्कार, जय शिवराय.
आज झालाय काही खरेदी विक्री वगैरे?
आज आपल्याकडं तब्बल पाच शेतकरी आपल्या आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि सगळ्यांनी मिळून आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून एक तेरा म्हशी आणि दोन गायाची खरेदी केली.
तेरा म्हशी
आणि दोन गाई.
याच्यात गाई घेतलं?
हो, दोन एच एफ गाई, अशा पंधरा जनावरांची आज आपल्या घोडेगाव बाजारमधून जिजामाता डेअरी फार्ममधून शेतकऱ्यांनी खरेदी केली आहे.
अं, कुठून आले आपल्याकडे शेतकरी?
आपल्याकडे काही शेतकरी माजलगावमधून आलेत, काही बीडवरून आलेत आणि काही लातूर जिल्ह्यातून आले.
हो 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 तर टोटल चौदा जनावरांची ख खरेदी विक्री झाली जिजामाता डेअरी फार्ममधून. बघू शकता एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आणि गाई त्यांनी खरेदी केल्या. तर अं, कसा झाला व्यवहार वगैरे काय?
यामध्ये काही वेलेल्या म्हशी आहेत, काही चार पाच महिन्याच्या गाभण म्हशी आहेत आणि काही वेलेल्या गाई आहेत.
हां.
अशा प्रकारे सगळे मिळून आपण पंधरा जनावरांची आपली जिजामाता डेअरी फार डेअरी फार्म मार्फत शेतकरी बांधवांनी खरेदी केली. शेतकऱ्या बांधवांनी एकदम मान सन्मान, अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत एकदम खात्रीशीर गाय म्हशी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून शेतकऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे व्यवहार झाले. तर आपण शेतकऱ्याच्या तोंडून शकील भाईच्या व्यवहाराविषयी आणि घोडेगाव बाजाराविषयी आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊ. भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
तुमचं नाव, गाव, ऍड्रेस सांगा, तुम्ही कुठून आले आणि
दिलीप गोलब, बीड.
कुठून आज?
बीड.
बीडवरून आले. तर काय खरेदी केली आपण येऊन?
तीन म्हशी.
तीन म्हशी घेतल्यात का? अं, कशा म्हणजे ताज्या घेतल्यात का भाकड घेतल्यात?
भाकर.
तीन भाकड म्हशी खरेदी केले त्यांनी.
हा.
दोन लाख एकतीस हजार रुपयाला त्यांनी तीन ला पाच पाच सहा सहा म्हणजे तीन म्हशी एकशे बडकर एक राहण्यात हरियाणाच्या म्हशी त्यांनी खरेदी केल्या आहेत.
हो.
तर त्या तुमच्या म्हणण्याप्रमाणे व्यवहार झाला का?
हो.
महाराष्ट्रातील शेतकरी बांधव तुम्हाला बघतायत, तर शेतकरी बांधवांना शकील भाईच्या व्यवहाराविषयी आणि घोडेगाव बाजाराविषयी काय सांगतात मग?
एक नंबर व्यवहार.
तुमच्या शेतकऱ्याच्या मनासारखे व्यवहार इथं होतात का?
हो हो.
जे आपल्याकडले जे शेतकरी आता उन्हाळ्याचं प्रमाण असल्यामुळे माल थोडा कमी आहे, गिऱ्हाईक भरपूर आहे, तर जे आपले शेतकरी इथून हरियाणाला जातात, गुजरातला जातात, तर त्यांच्याविषयी तुम्ही महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना घोडेगाव बाजारविषयी, शकील भाई व्यवहाराविषयी काय सांगतात?
एक नंबर व्यवहार.
बाजार कसा वाटला आपला?
चांगला व्यवहार.
किती म्हशी बघितल्या आपण या म्हशी खरेदी करण्यासाठी जवळ?
जवळपास पन्नास एक म्हशी.
पाच पन्नास म्हशी बघून त्यांनी या म्हशी अं, पसंत केल्यात आणि क्वालिटीच्या म्हशी आपण खरेदी केल्यात. तर या म्हशीत काय बोली देण्यात आली आपल्याला?
बोली म्हणजे अंगाची, सडाची,
अंगाची साडाची, अजून
गाभाची.
गाभाची.
गाभाची चेक करून दिलाय.
हा, चेक करून.
हो, एकदम चेक बीक करून द्यायला सगळे व्यवस्थित, डॉक्टर सर्टिफिकेट सहित दाखले बिकले करून म्हशी दिली आता.
एकदम नाथखोळा क्वालिटीच्या म्हशी तुम्ही बघू शकता. शेतकरी आलेत आणि अजून कुठले कुठले शेतकरी आलेत आपल्याकडे?
आता हे लातूरचे शेतकरी आले, त्यांचा तिसरा टर्न आहे आपल्याकडे.
तिसऱ्या वेळेस आलेत का?
हो, तिसऱ्या वेळेस आले ते. महाराज, तुमचं नाव, गाव, ऍड्रेस सांगा व्यवस्थित.
यांचं घ्या.
महाराष्ट्र लातूरून.
कुठून आले दादा? लातूरवरून आले का?
हं.
अं, आता तिसऱ्या वेळेस आले आपल्या बाजारात.
तिसऱ्या वेळेस.
कसं काय वाटलं बाजार आपल्याला?
चांगला आहे बाजार.
अं, चांगला प्रतिसाद भेटतो आपल्याला, माल चांगला भेटतोय बाजारात.
हां, चांगला आहे भेट नंबर एक.
उत्तम नंबर.
नंबर दोन मशीन, दोन गाई.
काय खरेदी केले आज आपण? दोन गाईन दोन म्हशी घेतल्यात.
हां.
अं, आता गाईंचं काय रेट झालं? दोन
गाई पंच्याण्णवला बसली. हां, हो.
पंच्याण्णवच्या रेटने घेतलं दोन. अं, कशा ताज्या आहेत का?
ताज्या ताज्या.
ताज्या.
हो, चार आठ दिवसात येते.
आणि म्हशींचा रेट काय झाला?
म्हैस घेतली एकतीसला.
कुठल्या आहेत आपल्या, दाखवू शकता का आपण व्हिडिओच्या माध्यमातून?
हो का, ही म्हैस आहे आपली एकतीसची.
शेतकरी एकदम मोठ्या मापाची म्हैस खरेदी केली आणि ह्या दोन
हां, आणि हे आणि हे गाय.
सोळा लिटर दुधाची म्हैस आहे.
हे एक आणि एक दोन आहे.
हां.
काय बोली दिली म्हणले?
अंगाची साडाची तिची पंधरा लिटर दुधाची बोली आहे.
हा हा दुधात कमी जादा होणार, पण अंगाची सडाची बोली फिक्स राहणार.
हो हो.
अं, अं, आता
महाराजांनी पण खरेदी केली. महाराजांचं पण घ्या. महाराज सांगा ना, तुमचं नाव गाव ऍड्रेस सांगा.
काय?
हा, मी स्वामी गौरीशंकर भद्र, लातूरा.
हा हा लातूरवरून आले.
हां, बाजार चांगला आणि शकील भाईचा व्यवहार पण चांगला आहे आणि आम्ही तिसऱ्या वेळेस आलेलो आहे इथं.
कसं काय वाटलं बाजार वगैरे दादा? तिसऱ्या वेळेस आले.
हां.
मग तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय तसंच होतं एक बाजारात मग सत्य परिस्थिती.
हो हो हो.
मित्रांनो बघू शकता, एवढे शेतकरी मित्र जिजामाता डेअरी फार्मवरती विश्वास ठेवून बाजारात खरेदी विक्रीसाठी आले होते आणि सर्वांनी खरेदी विक्री केली.
हां, व्यवहार.
अं, माजलगाव, बीड आणि अं, लातूरवरून शेतकरी येऊन बाजारात त्यांनी जवळजवळ जिजामाता डेअरी फार्ममधून पंधरा जनावरांची खरेदी विक्री केली आणि सर्व शेतकरी अं, खुश आहेत आणि व्यवहार एकदम व्यवस्थित झालेत सगळे. अं, शकील भाई, अजून काय सांगायचं बाजाराविषयी?
बाजाराविषयी काय नाही, आपल्या महाराष्ट्रातले शेतकरी बांधवांनी आपल्याकडे कर्नाटक, हैदराबाद, सोलापूर या ठिकाणून महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या बाहेरून आपल्याकडे शेतकरी येत असतात.
हां हां
तर आपले जे शेतकरी बांधव आहेत त्यांचा जायचा वेळ वाचतो. गुजरात हरियाणाला जाण्यापेक्षा घोडेगाव बाजारला शेतकऱ्यांनी आलं पाहिजे. गाया खरेदी करण्यासाठी लोणी मार्केट आपल्या शिर्डी साईबाबा जवळ आहे, तिथं आलं पाहिजे. आपले लोणी बाजारमध्ये असतो आणि घोडेगाव बाजारमध्ये असतो. अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत जर महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना गाया म्हशी खरेदी करायची असेल तर त्यांनी जिजामाता डेअरी फार्मशी संपर्क साधावा. शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. आणि जरी समजा एखाद्या गाय म्हशीला जर काही प्रॉब्लेम आला तरी तो बदली करून आपण ते पण देतो आपण.
बदली करून भेटेल.
हो, बदली करून पण आपण देत असतो.
शक्यतो काय अडचण येत नाही आत-
शक्यतो काही अडचण जर अडचण जरी आली तरी आपला शेतकरी बांधवाचा लॉस होऊ नये म्हणून व्यापारी आणि आपण मिळून काहीतरी त्यातून सोल्युशन काढून आपले व्यापारी बांधव त्यातून वाचन कसा ह्या याचा यातून मार्ग काढून आपण शेतकऱ्याच्या फायद्यासाठी काम करत असतो.
हा हा ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला असं खरेदी करायची असतील तर कॉन्टॅक्ट नंबर भेटेल का दादा?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
धन्यवाद.
धन्यवाद.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे गाई व म्हशी खरेदी केल्या. एकदम नाथखोळा क्वालिटीच्या, हरियाणा क्वालिटीच्या म्हशी सर्व घेतलेल्या आहेत.
हा, कुठे आहे सुरेश बघा. ठीक आहे, आपली मोठी म्हैस चल.
आ ती लय वडी ती भासा भासा.
घे ना मागं, थांब, चलतो ना मी.
ए नाना खाली नको नेऊ मधी.
एक म्हैस खाली झाली एवढं, बाकी सर्व भाकडांचा आहे.
शंकर महाराज. ही म्हैस केवढून नाही आणली?